महाराष्ट्राचं महायुती सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार, कुठलीही योजनेचा, कुठल्या योजनेचा काही संबंध नाही. आमचं सरकार जे आहे, वेगवेगळ्या योजनेला बजेट वेगवेगळं केलेलं आहे. लाडक्या बहिणीच्या योजनाचं वेगळं बजेट आहे, शेतकऱ्याच्या पीक विमा योजनेचं वेगळं बजेट आहे. कुठल्याही योजनेला कुठलाही आळा येत नाही. काहीतरी कपोलकल्पित बातम्या येतात, कारण प्रत्येकाचं वेगळं बजेट असतं, बजेट हेड असतं. जेव्हा अर्थसंकल्प येतो तेव्हा त्या बजेट हेडला येतो, त्यामुळे कुणाला कुठली योजना आडवा येत नाही. आणि राहिला, काही लोक संभ्रम तयार करताय आमच्या लाडक्या बहिणीच्या योजनेबद्दल. व्याख्येमध्ये जो योजना आहे त्या योजनेप्रमाणे जो लाभार्थी आहे त्यांनी कोणती योजना बंद होणार नाही, कुणी रिकव्हरी होणार नाही असं माननीय मुख्यमंत्र्यांनी ऑलरेडी सांगितलं आहे. शिवभोजन योजनाही बंद होणार नाही. पण या ठिकाणी काही ठिकाणी व्याख्येच्या बाहेर लोकांनी अनुदान घेतलं आहे. त्यांनाच विनंती आहे माझी, जसं मोदीजींनी एक आवाहन केलं होतं की गॅसची सबसिडी सोडून द्या ज्यांना गरज नाही, तसंच आमचंही आवाहन आहे की ज्यांना खऱ्या अर्थाने योजनेची गरज नाही पण त्या ठिकाणी योजना घेतली आहे. खरं तर ही योजना आर्थिक दुर्बल आणि आमच्या लाडक्या बहिणींना समृद्ध करण्याची आहे. त्या महिलांना ज्यांना गरज आहे त्यांना आम्हाला योजना द्यायची आहे. निश्चितपणे व्याख्येच्या बाहेर जे असतील तेवढाच फक्त प्रश्न आहे, पण जे नियम आहे, नियमात ज्या बसत असतील त्यांना महाराष्ट्रातली कुठली योजना बंद होणार नाही, सर्व योजना सुरू राहणार आहे.